नमस्कार, मी अमित मुंडे, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, पुण्याला काळिंबा फासणारी घटना आज आपल्या समोर आलेली आहे. एकंदरीत काय घटना घडलेली आहे, आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते विवेक वेलणकर आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकी काय प्रकार आहे. सर, काय सांगाल, ने- नेमका कोणता प्रकार घडलेला आहे आणि पुण्याला काळिंबा फासेल असा हा प्रकार तुम्ही उघडकीस आणलेला आहे, काय सांगाल?
मी माहिती अधिकारामध्ये काल सोमवारचा दिवस असल्यामुळे, माहिती अधिकार ओपन डे असल्यामुळे पुणे महापालिकेच्या आरोग्य विभागात गेलो होतो. मला एवढीच माहिती हवी होती की गेल्या दहा वर्षामध्ये पुण्यामध्ये मुलांचा आणि मुलींचा जन्मदर किती आहे, कारण कुठलाही समाज स्वस्थ हवा असेल तर त्याकरता दर हजार मुलांमागे नऊशे पन्नास मुलींचा जन्म होणं हे अत्यंत आवश्यक असतं. पुणे महापालिकेमध्ये हे दहा वर्षाचं रेकॉर्ड मला काल मिळालं आणि ते असं दाखवतंय की साधारण दोन अकरा दोन हजार अकरा बारा तेरा चौदापर्यंत दोनशे चौतीस दोनशे पस्तीस सॉरी नऊशे चौतीस नऊशे पस्तीस मुली दर हजार मुलांमागे जन्माला येत होत्या. त्यानंतर हे प्रमाण दोन हजार वीसला नऊशे सेहेचाळीस मुली दर हजार मुलांमागे इतकं चांगलं झालं. पण त्यानंतर मात्र गेल्या चार वर्षामध्ये हे प्रमाण घसरून नऊशे आठ, नऊशे दहा, नऊशे अकरा मुली पर हजार मुलं इतकं कमी झालेलं आहे, जे सामाजिकदृष्ट्या अत्यंत घातक आहे. पुण्यासारख्या सुसंस्कृत, पुरोगामी आणि सा-, सावित्रीबाई फुल्यांचं जिथं शिक्षणाचं माहेरघर म्हटलं जातं त्या पुणे शहरात या घटना घडाव्यात हे वाईट आहे. पुणे महापालिकेच्या आरोग्य विभागामध्ये P C P N D T नावाचा एक वेगळा सेल आहे, जो अनधिकृतरित्या इलिगलपणे जे गर्भलिंग परीक्षण केलं जातं त्याच्यावर, अ, वॉच ठेवणे, त्यांच्यावर खटले भरणे, ते सेंटर्स बंद करणे असे सगळी कामं करतो. ते कुठं कमी पडतायत का असे यातनं मात्र कुठेतरी जाणवायला लागलंय. म्हणून आयुक्तांना या संदर्भात आम्ही पत्र दिलंय की तुम्ही तातडीने याचा शहानिशा करावा आणि आपल्या या जो सेल आहे तो कमी पडतोय का आणि पडत असेल तर त्यांना काही अडचणी आहेत का, मॅनपॉवर कमी पडते का हेही बघावं, अशी आम्ही त्यांना रिक्वेस्ट केलेली आहे.
सर, एकंदरीत हा प्रश्न आपल्या समोर आल्याच्या नंतर मात्र सर्वात मोठा प्रश्न आहे की हे जे सेंटर्स आहेत जिथे ही चाचणी केली जाते त्यावरती लगाम लावणं गरजेचं आहे का महा का प्रशासन यामध्ये कमी पडतंय, काय वाटतं याबाबत?
नाही, त्यावर लगाम लावणं हेच प्रशासनाचं काम आहे, परंतु हे कमी पडतंय का हाच खरा आता संशोधनाचा विषय आहे. कारण अचानकपणे गेल्या चार वर्षामध्ये हे प्रमाण योगायोगाने एखादं वर्ष कमी होईल, पण सातत्याने कमी होतंय किंवा सातत्याने ते आयडियलपेक्षा कमी दिसतंय आणि याच्या आधी आपण नऊशे सेहेचाळीस पर्यंत पोहोचलो होतो, तर याची कारणमीमांसा ही, अ, क-, घेल-, घेतली गेलीच पाहिजे आणि ज्या काही हो-, अ, चुकीचं घडत असेल किंवा ज्या काही कमतरता असतील त्या पूर्तता झालीच पाहिजे.
सर, यासाठी काहीतरी आपल्याला समाज प्रबोधन करणं गरजेचं असं वाटतं का तुम्हाला?
नाही नाही, समाजाचं प्रबोधन आवश्यक आहे. ते खरं म्हणजे वेगवेगळ्या मार्गाने होतही असतं, पण जी मानसिकता आहे, पुरुषप्रधान संस्कृती आपल्याकडे आहे, वंश वाढला पाहिजे. या मानसिकतेतनं आजही अगदी मोठ्या मोठ्या सुशिक्षित घरांमध्ये सुद्धा मुलगाच पाहिजे अशी एक मानसिकता दिसतीये आणि ती त्यांच्या मनातनं काढणं हे खरं मोठं आज, अ, काय म्हणूया अवघड शिवधनुष्य आहे, पण ते सगळ्यांनी मिळून उचलणं हेच आवश्यक आहे.
अ, अगदीच जसं सरांनी सांगितलं की पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये अशा ज्या घटना घडत आहेत सध्या, तर त्या खरंच लज्जास्पद आहेत, लाजिरवाण्या गोष्टी आहेत आणि पुण्यासारख्या शहरामध्ये काळिंबा फासणारी ही घ- घटना आपल्यासमोर आलेली आहे. एकंदरीतच राज्यामध्ये असतील, पुण्यामध्ये असतील, महाराष्ट्रात असेल, ह्या जे सेंटर्स आहेत याच्यावरती लगाम लावणं तितकंच गरजेचं आहे. कारण एक हजार पुरुषामागे नऊशे पन्नास स्त्रीचा जो दर आहे तो आता नऊशेवरती येऊन टिपलेला आहे. पण यावरती आता प्रशासन नेमकं काय हालचाली करते, कोणती भूमिका घेते हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सनसोबत अमित मुंडे, पुणे.